हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, मस्त अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि पावसामुळं सगळीकडे पाणीच पाणी झालेलं आहे. अगदी तळे, नद्या, नाले भरून गच्च म्हणजे वाहून चाललेलं आहे. नुकसानीही भरपूर झालेले आहेत, पण त्याला आता निसर्गापुढं आपण काहीच करू शकत नाही. चला, सकाळ सकाळ छान असं इडलीसाठी आणि थोडंसं डोस्यासाठी पीठ एक साईडला काढून घेतलेलं आहे. मीठ मी लगेच कालवत नाही, कारण मीठ जर संपूर्ण पिठामध्ये आपण कालवलं तर काय होतं, जर आपल्याला उरलेलं बॅटर फ्रीजमध्ये ठेवायचं म्हटलं तर ते काळं पडतं, आंबट होतं आणि थोडंसं पाणी पण सुटतं, त्याला पातळ पण होतं, वरती थोडासा एक पाण्याचा तवंग येतो पहा. त्याच्यामुळे मला जेवढे बनवायचे आत्ता मी तेवढंच मीठ कालवून घेतलंय, बाकीचं मी फ्रीजमध्ये पीठ ठेवून देणार आहे. ज्यावेळेस मला करायचं इडली वगैरे त्यावेळेस मी बाहेर काढणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मस्त अशी झणझणीत वांग्याची रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे ताईंनो. जसं की त्या दिवशी तुमचे दाजी व्हिडिओमध्ये म्हटले की वांगं खूप छान झालं, तर एक दोन ताई म्हटलं की रेसिपी नाही दाखवली. तर चला, तेलामध्ये थोडंसं पहा लसूण, खोबरं, भरपूर अशी कोथिंबीर आणि आल्याचं वाटण मिक्सरमध्ये करून घेतलं बिना पाण्याचं. छान असं थोडंसं जाडसरच वाटलंय, तेलामध्ये टाकलं, परतून घेतलं. त्याच्यामध्ये सगळे घरचे मसाले, जो की घरचा आपला साठवणीतला मसाला, लाल तिखट आणि हळद, बस एवढंच टाकून छान असं मिक्स करून घेते. त्याच्यानंतर इथं मोठ्या साईजचा एक टोमॅटो घेतलेला आहे मी, कट करून तो टाकते. आता वांगे नेमकं आहे ना सुनीताताईंच्या शेतातून सुनीताताईंनी आणून दिले होते, त्याला झाले 4-5 दिवस. आणि फ्रेश वांग्याची भाजी झाडाचं तोडून आणण्याची एक मजाच वेगळी आहे ताईंनो. पण आता नेमकं ही आज हे बनवू ते बनवू करून करून ते वांगे बिचारे फ्रीजमध्ये एक साईडला राहिले आणि त्याचा नंबर आज आला. तर कधी कधी काय असतं, ताजा असून सुद्धा खाण्याचा योग येत नाही. तर मग ते तशातलाच प्रकार झाला, बनवू बनवू म्हटलं आणि राहून गेलं. तर थोडंसं पाणी टाकून हे सगळं मी टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेते. जे छोटे वांगे असतात ना, काटेरी वांगे, ज्याला आपण खारं वांगं म्हणतात बघा नगर साईडला, तर ते काट्याचं वांगं फार छान लागतं या पद्धतीने बनवल्याच्या नंतर. ते पहा थोडेसे सुकलेत, त्याचे वरचे जे हे कट करून घेतले, त्याच्यामध्ये सगळा मी मीठ आणि मसाला टाकून घेतलाय वांग्यांमध्ये सगळ्या. आणि एक एक वांगं मी आता याच्यामध्ये सोडून देणार आहे. नेमका आज सकाळ सकाळ म्हणजे परत पुन्हा आज तुमच्या दाजी म्हणले की आज वांग्याचीच भाजी बनव, आज मी डायरेक्ट जेवण करून जाईल. तर मग म्हटलं चला, आज होते वांगे थोडेसे होते सुकलेले, पण ठीक आहे. आता नेमकं मी काय केलं की कढईत बनवायला घेतलं होतं, पण ते म्हटले पटकन बनव जायचं आहे. तर मग मी कधी कधी अर्जंट असते तर कुकरमध्ये पण बनवत असते.
तर कुकरमध्ये शिफ्ट केलं परत मी कढईमधनं आणि छान असं सगळं पाणी वगैरे टाकल्याच्या नंतर थोडासा शेंगदाणा आणि कोथिंबिरीचा कूट बिना पाण्याचा मी मिक्सरमधनं वाटून घेतला आणि याच्यामध्ये टाकलाय. मीठ पण टाकून देते आता आणि फक्त 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. कढईमध्ये केलं तरी छान किंवा मग कुकरमध्ये तर पटकन होतं, अगदी 5 मिनिटात, अजिबात वेळ लागत नाही. कधी कधी घाई गडबडीच्या कामाला आहे ना पटकन करायचं म्हटलं तर कुकरमध्ये बेस्ट ऑप्शन आहे हे. तर छान असं मिक्स करून मी आता याच्या काय करणार आहे की 2 शिट्ट्या काढून घेणार आहे. थोडंसं कमी पाहिजे असेल शिजलेलं तर एका शिट्टीत पण वांग्याची भाजी शिजती. तर इथं पहा 2 शिट्ट्या झाल्यात आणि भाजी तर तयार झालेली आहे. एकदम आपण लग्नात जी वांग्याची भाजी खातो ना ताईंनो, तशा टाईपमध्ये लागते मस्त. अगदी एकदा नक्की ट्राय करा. अगदी 10 मिनिटात होणारी रेसिपी आहे आणि तितकीच टेस्टी आहे. तर ट्राय केल्याशिवाय आपल्याला कळत नाही. थोडासा आता एक शिट्टी दिली तरी चालेल, माझ्याकडनं थोडासा गाळ झालाय. छोटा जर कुकर असेल तर 2 शिट्ट्या लागतात, मोठा कुकर असेल, छोटा कुकर असेल तर 2 शिट्ट्या लागतात, मोठा असेल तर 1 लागती. तर मस्त अशी वांग्याची भाजी तयार झालेली आहे.
तर चला शुभ सकाळ सगळ्यांना. छान अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली बघा पॉझिटिव्ह एनर्जी सोबत. आणि म्हणलं चला सकाळ सकाळ सगळ्या आता नवरात्र सुरू आहे, नवरात्रीचे 9 दिवस सुरू आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांच्याच घरी हा प्रश्न पडतो, म्हणजे सगळ्यांना सगळ्याच ताईंना हा प्रश्न पडतो की आज कुठली माळ घालायची घालायची की बाई, की सिटीमध्ये असलं तर काय होतं की रोज आहे ना माळीनबाई येत असते. आता आम्ही पण सिटीमध्ये राहिलेलो आहे लहानपणापासूनचं, जे सगळं लहानपण आहे ते सिटीमध्ये गेलेलं आहे. तर तिथं माळीनबाई यायची 9 दिवस, मग तिला 9 दिवसाच्या त्या माळ काय काय घालायची ते आपल्याला देत असती आणि म्हणजे द्यायची. आणि मग त्याच्या बदल्यात त्या 9 दिवस झाले का मग घरोघरी येऊन तिला धान्य द्यायचं किंवा मग पैसे द्यायचे, अशी रीत होती. आता आमच्याकडे येत होते, एक मावशी येत होत्या, खालच्या घरी राहत होतो त्यावेळेस, पण गेल्या 2 वर्षापासून त्याही बंद झाल्यात, आता येतच नाही. म्हणून आता हे फिरून फिरून सगळं गोळा करावं लागतं. पण ठीक आहे चला, आपल्या जंगल विलामध्ये सगळ्या काही गोष्टी भेटतात, सगळे झाडं, सगळे फळांची झाडं, सगळी फुलांची झाडं, सगळं काही आहे, त्याच्यामुळं नो टेन्शन आहे. तर म्हणलं चला आज घालूयात बेलाच्या पानाची माळ घटाला. तर काय हे पहा, हे बेलाचं झाड आहे, तर मस्तपैकी रोपलंय बघा आता, छान एकच नंबर. आणि 2 रोपं लावलेले होते, तर दोन्हीचे दोन्ही चांगले रोपलेत. आणि 5 पानाचं जे बेलाचं झाड असतं तर ते म्हणजे लकीली मिळतं, तर आम्हाला मिळालेलं आहे, तर ते सुद्धा आम्ही लगेच इकडं लावले. तर 5 बेलाचं म्हणतात ना की 11 वेळेस जर 5 बेलाची पानं जर वाहिली आणि मनातली जी इच्छा असते ती पूर्ण होती, असं म्हणजे ऐकलेलं आहे मी.
तर ते झाड आहे पहा. आणि मस्तपैकी एका एका पानाला पाच पाच पानं येतं बघा. इथं पुढं 3, इथं पुढं 3 आणि हे 2, म्हणजे असे 5 आहेत, 5 पानाचं. इथं पण तुम्ही पहा, इथं पण 5 पानं आहेत, 3 2, परत इथं पण 3 2. तर हे पूर्ण सुकलं होतं बरं का ताईंनो, म्हणजे असं इथं पण पहा, हे पहा 5 पानाचं बेलाचं झाड. म्हणतात की हे म्हणजे खूप लकी असतं आणि खूप चांगलं असतं हे दारामध्ये असलेलं. आणि आपलं शिवशंकरांचं मंदिर आहे म्हणल्याच्या नंतर विषयच नाही. तर पहा मस्तपैकी मंदिरापाशीच इथं लावलेलं आहे. हे ज्या वेळेस आम्हाला असंच गिफ्ट म्हणूनच दिलेलं आहे पहा. आणि हे ज्या वेळेस आम्हाला मिळालं त्यावेळेस ती कुंडीमध्येच होतं. म्हणलं जरा रोपलं ना तर मग जमिनीत आपण लावावं, कारण त्यावेळेस उन्हाळा होता चांगला, म्हणून काय आम्ही जमिनीत लावलं नाही, कुंडीतच ठेवलं. तर ते कुंडीत जळून गेलं पूर्ण, पूर्ण अशी काडी राहिली होती त्या झाडाची फक्त. तर मला ते इतकं म्हणजे टेन्शन आलं ना, इतकं म्हणजे दारातच ठेवलं होतं. मी त्याची रोज पूजा करत होते, जशी तुळशीची आपण करतो, त्याच्यानंतर बाकी आहे शमीचं झाड आहे त्याची करतो, तशी याची पण मी करत होते. पण ते जळून गेलं सगळं. तर इतकं मला वाईट वाटलं, म्हणलं बापरे आता म्हणलं एक तर लकीली भेटलं म्हणलं, एक तर नशिबात नाही भेटत नाही घाई घाई, आणि भेटलं तर आपल्याच्याने ते जपणं झालं नाही असं मला मनामध्ये वाटलं. पण तरी पण म्हणलं जे आहे ते म्हणले त्यावेळेस बबलू भाऊ होते, त्यांना म्हणलं तुम्ही घ्या आणि तिथं लावून द्या. तर त्यांनी लावलं होतं पहा इथं. तर मग चांगलं रोपलंय आता आणि असं बरं वाटतं याच्याकडे बघितल्यावर की आलंय बाबा आपल्या दारामध्ये. नाहीतर मग खंत झाला असता मनामध्ये की बाबा आलं पण ते रोपलं नाही, पण ते आलं मस्त. तर चला हेही म्हणजे एक प्रकारचं लकच आहे की 5 पानाचं बेलाचं झाड आपल्याला वाहायला पिंडीवरती मिळतं, याच्यापेक्षा हे पुण्य काय आहे ताईंनो. तर तरी पण मला म्हणजे तोडू वाटत नाही, एवढंच बेलाचे झाड चांगल्या प्रकारे रोपलेत. पण मी आतापर्यंत कधीच बेलाचं पान तोडलं नाही. मंदिर असू द्या काय नाही, देव काय म्हणत नाही की मला रोजच पानच वाहा आणि रोजच मला हे करा, पण मला तोडूच वाटत नव्हतं. मी आतापर्यंत एकही पान तोडलं नाही आणि कधी वाहिलं नाही. सोमवार असू द्या, एरवी म्हणजे काही असू द्या, पण माझी तोडायची हिंमतच नाही झाली. असं वाटतं की बाई आत्ताच लावले रोपले आणि लगेच आपण पानं तोडू तोडू घ्यायचे, मग झाडाला काय राहणार आहे. मग त्याच्यामुळे मी अजूनपर्यंत तोडलं नाही. आता पहिली वेळेस आहे, आता माळ घालायची म्हणल्याच्या नंतर मला तोडावंच लागन. आणि झाड तर मात्र छान आलेलं आहे. तर चला मस्तपैकी तोडून घेते आता. 5 पानाचं तर नाही घेत, हेच घेते आणि मंदिरातली पूजा करून जाते मग घरी आता. तर घेतलेत बघा आता माळीसाठी. तर पहा इतकं सुंदर म्हणजे याच्यावर कीड नाही, कुठं पान थोडंसं फाटलेलं नाही, काही नाही काही नाही. एवढी छान म्हणजे झाड झाले ना, तर बघून आनंद होतो अगदी बघा. ती बाई तू इकडे येऊन बसली मंदिरात बाई, हा बस बस. तर चला इकडचं पण सगळं झालंय आता झाडून पुसून मंदिरातलं. आणि हो इथं बघितल्याच्या नंतर मला एक गोष्ट आठवली की जसं की त्या दिवशी मी फुलाचं सांगितलं होतं, तर मी म्हटलं की जे मंदिरात पिंडीवरती वाहिलेलं जे पाणी आहे ते इकडे येतं आणि त्याच्यातच तुळस रोपलेली आहे आणि आपले झेंडूचे जे रोप आहेत ते पण आलेले आहेत. तर एक दोन ताईंनी कमेंट करून सांगितलं की ताई तुळशीला पिंडीचं पाणी चालत नाही. तर बरं झालं ताईंना सांगितलं, ही गोष्ट काही माहिती नव्हती आम्हाला. तर खरं आहे, अशा काही गोष्टी असतात की जे एकमेकींना आपण सांगितल्या तरच त्या समजतात. तर ठीक आहे, आता याचं पाणी ना इथून काढून टाकतो आणि दुसरीकडं पाणी काढून देतो. आता माहिती असतं तर पहिलेच इकडं सोडलं नसतं, पण ती तुळस आपोआपच आलेली आहे, आम्ही काही लावली नव्हती. थोडेसे रोप तिथं उगले आणि तिचं पाणी तिथं जात होतं, ते चांगल्या प्रकारे उगून निघलं. तर ती मनानेच आलेलं आहे आणि एवढी सगळी डफाळली बघा. मग त्याच्यामुळे मी उपटली नाही, तशीच ठेवली आम्ही. म्हणलं जाऊ द्या, आली तर राहू द्या म्हणलं. तुळस कधी चांगली असती दारामध्ये जेवढी जास्त येईन तेवढी. आणि आमच्या इथं तर कायम इतक्या उगत्यात की बास, तर अक्षरशः उपटून टाकावं लागतात, पण मन पण होत नाही उपटायचं. तर गेट उघडं राहिले बघा, कोण आलतं काय माहिती. चंदन कस्तुरीचा बाहेर दौरा आहे आज. चंदन कस्तुरी, चंदन कस्तुरी आत तर नाहीच येत ते, बाहेरच येतं. आज बाबांनी गेट उघड करून दिला असन आणि मग दोघ जण बाहेरच गेले असणार आहेत. कारण की मी ज्या वेळेस आले होते, मंदिरात येत होते, तर त्यावेळेस ओरडत होते बाहेर. तर चला, मस्तपैकी वातावरण झालंय बघा, आकाश बघा आज सकाळ सकाळ खुललंय. पण उठलं ना तर त्यावेळेस इतकं धुकं पडलं होतं ना की वा म्हणलं बापरे. बघा समोरचं ते जे आमच्या पवन चक्क्या वगैरे दिसतात समोरच्या डोंगरावरच्या, रोज उठल्या उठल्या भिरभिर भिरभिर भिंगताना, तर त्या सुद्धा दिसत नव्हत्या, आज इतकं धुकं पडलं होतं. तर चला सकाळ सकाळ काम आवरलंय आणि आमच्या आदरणीय सासूबाई, सगळ्यात छोट्या लाडक्या सासूबाई आम्हाला भेटायसाठी आल्यात. तर मस्तपैकी बघा काय काय घेऊन आल्या, कशासाठी आल्या तुम्ही सांगा.
तुमचं सत्कार करायचा आहे, अवॉर्ड भेटलाय म्हणून.
हा, पुरस्कार भेटलाय म्हणून त्या घेऊन आलेल्या आहेत बुके वगैरे, त्यांना समजलं.
हम्म. हा, तर त्याच्यासाठी आलोय.
आणि
म्हटलं त्यांचा थोडासा सन्मान करावा छोटासा, त्याच्यासाठी आलोय.
चला तर आता भरपूर दिवसातून आल्यात बरं का त्या. आता मागच्या वेळेस गौरी पूजनाच्या टायमाला आल्या होत्या, त्यानंतर परत आजच आल्यात.
यायलाच वेळ भेटत नाही बाई मला.
हा, तुम्ही बिझी, सगळे बिझी.
ती कलेक्टर आहे, ती कलेक्टर आहे, त्याच्यामुळे यायला वेळ नाही भेटत ना.
कलेक्टर बिलेक्टर नाही आहे, पण घरी माणसं चार पाच आहेत.
4-5
ए बाई, आमचे जर कुत्रे मांजर धरले तर आमचे 12-13 होते बाई. 12-13 कसले, हा 13-14 होते.
तिला पण येऊन दे ना.
हा काय नाही काय नाही, एकच येत आपण एकच घेतला.
एकेकाचं करते ना.
हा, thank you, thank you so much.
या काय कसं. धन्यवाद सासूबाई.
हा.
बघा सासूबाई असा होता अशा है ना.
मग काय बघा, सुनांचा आदर असला पाहिजे आणि आहे त्यांना.
मग आज त्या पुढे गेल्या, आमचं बी नाव निघत आहे ना सासांचं. आमच्या सुना कुठंतरी चालले आहेत.
आमची स्वाती अक्का तर गाऊनवरच आहे अजून.
जाऊ दे त्याला काय, दुनिया तर गाऊन आहे, या हाते या हातात सगळीकडे गाऊन गाऊन शिवाय आहे काय बाई.
ते अचानक आल्यात.
ते दे बुके.
कारण सकाळ सकाळ आल्या त्या, अचानक सांगितलं
Thank you, thank you so much.
हा
पण नाही.
हा,
हा, अचानकच आलं होतं सगळं.
सरप्राईज दिलं त्यांनी अचानक आलं मग.
हा
नाही नाही, खरंच हे आल्यापासून खूप प्रगती चालली आहे, कारण भारतीला एकाच दोघी झाल्यापासून यांची खरंच प्रगती झाली ना, ते शून्यातून वर आलेले आहेत.
मस्त. अहो
हे मी पाहिलेलं आहे स्वतः. आता मी बाहेर गेलेले एकच 1.5 वर्ष झालेले नाही तर मी यांच्यातच राहत होते.
हा, इथंच राहतात त्या, इथंच राहतात त्या, आमच्यातच होत्या त्या.
हा, पण त्यांची प्रगती मी पाहिलेली आहे, शून्यातून वर आलेले आहेत. म्हणून त्या काय काय लोक म्हणतात हा मग त्या शून्यातून म्हणजे हा
मग त्यांना तुम्हालाही माहिती. हा, म्हणजे अक्षरशः 10 रुपये दुसऱ्याचे लोकांचे फाटके कपडे शिवून आजपर्यंत इथे.
म्हणून घातलेले आहेत. रात्रीचं पण असतं, माझे मुलं पण लकी आहेत म्हणून तर एवढा मोठा हातभार लावूनच झालाय.
बरं, ही सासूबाई शोभती का आमची, सांगा तुम्ही?
मग सासूबाई शोभते ना, शोभते ना, मी
हा हा, अजिबात नाही शिवून.
नाही नाही
सासूबाई
हा
शोभत सासूबाई, कारण आम्ही म्हणजे आरातुर नाही, आवाजाव नाही, आरातुरच घालतो, कारण आमचं नातं.
शोभते शोभते. हा हा, आम्ही एकत्रच राहिलेलो आहे तर त्याच्यामुळे आम्ही आवाज आवाज घालत नाही अजिबात.
हा, म्हणजे मी लग्न झाल्यापासून आम्ही एकत्रच आहेत
हा
हा, मी
माझं.
आणि
आता 2 वर्ष 2.5 वर्षापासून तिकडं असं नाही तर मी इथंच होते यांच्यात, आणि मी पाहिलेलं आहे त्यांची कंडिशन ते कशातून वर आलेले आहे.
हा
त्याच्यामुळे काय काय लोक जे बोलतात ना माझा आला हे झालं ते झालंय, त्यांच्यासाठी खास आहे. त्यांना माझ बीज काही नाही आहे, ते शून्यातून कष्टातून वर आलेले आहे, त्यांना कशातून माज नाही काही
<laughs>
म्हणजे एवढं होतं की अगोदर जसं की ताईचं लग्न झालं त्यावेळेस तर सपोज तिचे 2 हात होते, मग नंतर आमचे 4 हात झाले.
नाही. हा हा, म्हणजे आम्ही ताईला आम्ही आता 4 हात आलेत आणि 4 हाताची प्रगती तुम्ही पाहिली असेल कशी, मग हे एकीचं बळ आहे, त्याच्यामुळे त्यांनी ते दिलं
आणि
आणि आमच्या जे समोरचं घर आहे ते यांचंच आहे,
आलं एवढं वरती. हा
हा जुन्या घराच्या
तिकडचं जे आमच्या ऑफिसच्या
हा,
समोर.
समोरचं घर होतं ना.
तर आता तिकडं ह्या इकडं आल्या ना, आम्ही तिकडे गेलो केडगावला, फक्त जागा चेंज झाल्या, मन एकच आहे त्यांचे.
हा, म्हणजे आम्ही एका ताटात खाणारे होतो, पण आता लांब गेल्यामुळे थोडी ताटातूट झाली, पण आता आणू मॅडमला जवळ ओढून आणणार आहे परत मी.
हा, एवढं. हा हा, मग काय एकत्र येणार, हळूहळू येऊ राहिलंय, कारण पोरं एकदा बाहेर सेटल केले ना मी मोकळी झाले परत इकडे यायला.
एक काम करा तुमचा हा, आणि यांचे मुलं मोठे मोठे आहेत, आयुष कितीला आता
हा, मला आयुषचं आता ग्रॅज्युएशन लास्ट इयर आहे आयुषचं, मोठ्या मुलाचं, आणि छोटा मुलगा त्याची 12वी झाली आता.
मोठ्या मुलाचं? हा, म्हणजे बघा शोभती का आम्हाला सासूबाई, सगळ्यात छोट्या सासूबाई.
हा हा
म्हणजे सगळ्यात बारकी चुलती यांची, तुमच्या दाजींची सगळ्यात बारकी चुलती.
हा, सगळ्यात छोटी चुलती. आणि मुलांचं म्हणायला गेलं तर यांच्या नवऱ्यांचा खूप सपोर्ट आहे. यांचे जे मिस्टर आहेत ते आहेत ना, मग ते आहेत.
हा, बरं तरीच म्हणलं लेकांची तारीफ कमी नाही केली अजून.
आणि खरंच माणसांचा जो हे असतो ना, हात असतो ना, तो त्यांच्यामुळे बायका काहीच करू शकत नाही, त्यांचा सपोर्ट होता म्हणून आज एवढ्यापर्यंत आलं.
हा, मग माझ्या नवऱ्याचा सपोर्ट लय होता पहिल्यापासून बाई.
हा, खरंच होता. आणि मी पाहिलेलं आहे स्वतः, राजू लहान होता तर मी पाहिलेलं आहे, तो कधी कधी म्हणजे त्याला कशाची जर कमतरता पडली तर स्वतः कधी खात नव्हता, पण त्या राजूसाठी जी नाही ती वस्तू त्यांनी पुरवलेली.
आमचे राजू तरी पहिले पहिले डगमगायचे.
आणि राजूने सुद्धा खूप कष्ट केलेले आहेत, त्याला मी खूप लहानपणापासून पाहिलेलं आहे.
हा, नको नको, रडू नको सासूबाई, रोना मत सासूबाई.
रडायला येते आता, पण खूप कष्ट केले त्यांनी, खरंच खूप कष्टातून वर आलेले आहेत ते. त्यांचं म्हणजे खूप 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 अभिमान वाटतो मला, खरंच खूप कष्टातून वर आलेले आहेत हे सगळे.
आणि आम्ही एकत्र घास खाल्लेला आहे. कसे कसे आम्ही दिवस त्यांना म्हणजे एकत्र असताना पाहिलेले ते मलाच माहिती आहे. मी त्यांच्यात एकत्र झोपलेली बसलेली आहे पार, म्हणजे आम्ही जेवण झोपवणं पार याच्यापर्यंत एकत्र होते आम्ही, सगळं एकत्र वाटलेलं आहे आम्ही.
हा, सगळं सुख दुःख सगळं काय असेल ते मी सांगायची सगळं काकीला.
आम्हाला सगळं माहिती आहे आणि आम्हाला एकमेकींना जेवढं माहिती असेल तेवढं आमच्या आई वडिलांना सुद्धा माहित नाही, एवढंपर्यंत आम्ही सगळं एकत्र केलेलं आहे.
तिकडं होतं तेव्हा.
आणि त्याचंच फळ आज मग आपल्याला हे भेटलंय ना काकी,
हा,
आमच्या
त्याचंच
त्याच फळ
काकीने
आहे ना.
आणि
फक्त प्रामाणिकपणा
सुद्धा मध्ये
खरंच ना प्रामाणिकपणे तेच खूप म्हणजे हे मुलांना सुद्धा यांच्या बायकांनी खरंच इतका मध्ये अभिमान दिलाय ना, कारण त्यांच्या नवऱ्यानं सुद्धा इतका मोठा दर्जा तो भेटलाय ना बाय मुलींमुळे.
शेवटपर्यंत ठेवायचा आणि कष्ट करत राहायचं, देव बरोबर आपल्या पाठीशी आहे.
खरंच ना यांनी खूप कष्टातून वर आलेले आहेत. आता काय सांगायचं, मला शब्द नाहीत बोलायला एवढे. खरंच ना खूप मला इतका अभिमान वाटतो यांचा.
म्हणून पळत आली ती अभिमानाने, आम्हाला सांगितलं पण नाही.
हा, मी ते सांगितलं नाही काय नाही, कारण मला वाटलंच होतं हे आज असतील त्यांचं लाईव्ह वगैरे, संडेलाच मी येणार होते, पण म्हटलं ते जर बाहेर कुठे असले तर भेट नाही व्हायची ना, अचानक जायला पाहिजे म्हटलं यांचा अभिमान करायला.
हा
चला
आता आम्हाला रडवशील ग बाई, नाही तर.
चला ठीक आहे, आता मला तर भरून यायला लागलंय.
बाई. नाही नाही, लय कष्टातून वर आलेले आहेत, आता मलाच माहिती आहे, बाकीच्यांना नाही माहिती.
चला.